3 BHK ready possession row house विकणे आहे. लोकेशन आहे नाशिक मधील इंदिरानगर, गुरुगोविंद सिंग कॉलेजजवळ ही प्रॉपर्टी आपणास बघायला मिळेल. 90 वारचा सेपरेट सातबारा असलेला प्लॉट, समोरील बाजूला XUV sedan car बसेल एवढी प्रशस्त पार्किंग, मुख्य दरवाजाला सेफ्टी डोर, कामाची क्वालिटी प्रत्यक्षात या, नक्कीच ही प्रॉपर्टी आपणास आवडेल. 1601 स्क्वेअर फीटचा हा 3 BHK row house आहे. खालील बाजूला देण्यात आलेला लिव्हिंग स्पेस, लिव्हिंग एरिया, वरील बाजूला POP fall ceiling केलेला आहे. G+1 असे या रोचे स्ट्रक्चर आहे. एल शेपमध्ये किचन आपणास मिळतो. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, खालील बाजूला कॉमन वॉशरूम देण्यात आलेला पहिला बेडरूम. या बेडरूमची साईज आपण बघू शकता. मागच्या बाजूला वॉशिंग एरिया देखील आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रेलिंग लावून देण्यात आलेले आहे. वरील मजल्यावर दोन बेडरूम मिळतात. दोन्हीही बेडरूमची स्टँडर्ड साईज आपणास या ठिकाणी मिळते. देण्यात आलेला दुसरा बेडरूम अटॅच रोड फ्रंट बाल्कनीसोबत, जवळपास 8 ते 9 फुटाचे टफन ग्लाससोबत ही बाल्कनी मिळते. फ्रेंच डोर आहे. यानंतर देण्यात आलेला कॉमन वॉशरूम इंडियन कमोडसोबत. देण्यात आलेला तिसरा मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूम सोबत. बेडरूमची साईज आपण बघू शकता. प्रशस्त असा बेडरूम मिळतो. किंमत आहे या रोची खरेदी खर्चासोबत 65 लाख, निगोशिएबल.